हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात? ठीकच असाल. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे आज खूप आनंद झालेला आहे की 6 महिन्यानंतर माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सपोर्टमुळे माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. माझे पण कष्ट आहेतच म्हणा, पण स्नेहाचा वाटा तुमचा पण आहे. त्याच्यामुळं म्हटलं 15 तारखेलाच मोनोटाईज झालेलं आहे. पण मला व्हिडिओ काढायला वेळच मिळाला नाही, कारण की मकर संक्रांतीच्या म्हणजे प्रत्येक घरी हळदी कुंकू ठेवलेलं असतं. प्रत्येका घरी जाऊन ते मला थोडंसं जमलं नाही. मी लाईव्ह घेत होती. बऱ्याच जणाला माहीत पण झालेलं आहे की लाईव्हमध्ये मी सांगितलेलं पण आहे मोनोटाईज झालं म्हणून. पण खूप कष्ट आहेत बरं का मोनोटाईज करण्यासाठी. वॉच टाईम लवकर मिळत नाही, पण हार मानू नका. तुमचं जर नवीन चॅनल असेल तर प्लीज असाच प्रयत्न करत राहा. आणि म्हणजे काय वाटतं की बरेच जणाला वर्ष होतं, 2 वर्ष होतं, म्हणजे वॉच टाईम त्यांचा वाढत नाही. पण खचून जाऊ नका, सतत प्रयत्न करत राहा. आणि हेच सांगेन मी सर्व माझ्या यूट्यूब मैत्रिणींना आणि मित्रांना, खरंच खूप छान यूट्यूब आपल्यासाठी मस्तच आहे. म्हणजे आपण गृहिणी आहात तर आपल्यासाठी खूप छान हा छोटासा आपण छोटीशी इन्कम ह्यातनं पण कमवू शकतो. त्याच्यासाठी प्लीज कुणी वाईट जरी कमेंट केले तर त्याला हार मानू नका, कारण की आपण जर पुढं जात असेल तर खेचणारे भरपूर असतात, पुढं नेणारे माणसं कमी असतात, पण खेचणारे अनेक तुम्हाला पावलं पावली माणसं मिळतात. तर त्यांना बळी पडू नका. म्हणजे कोण कोण ना सतत बॅड कमेंट करत असतात कोणाच्या तर लाईव्हवरती जाऊन म्हणा, व्हिडिओवरती म्हणा, तरी करू द्या, त्यांना इग्नोर करा आणि तुमचं चॅनल खरंच मोनोटाईज करा व्यवस्थित. म्हणजे सक्सेस मिळतंच आपण प्रयत्न केल्यानंतर. माझं एक आधीचं चॅनल होतं, ते 1.5 वर्ष मी त्याच्यावर म्हणजे हे केलेलं, प्रयत्न केलेला, मोनोटाईजला आलेलं पण माझं चॅनल. पण मी एक गलती केलेली की टीव्हीचा एक व्हिडिओ मी टाकलेला, ती तशा तुम्ही गलती करू नका. स्वतःचं जर व्हिडिओ असतील तर तुम्हाला कधीच काहीच होणार नाही चॅनलवरती. खरंच स्वतःचेच व्हिडिओ टाकत चला. दुसऱ्याचे व्हिडिओ टाकल्यानंतर कॉपीराईट तरी म्हणा, सॉन्ग दुसऱ्याचा वापरल्यानंतर काहीतरी प्रॉब्लेम येतातच. त्याच्यामुळं जोपर्यंत आपला चॅनल मोनोटाईज होत नाही तोपर्यंत स्वतःचेच व्हिडिओ टाका आणि होता होईल तेवढे लाँग व्हिडिओ टाका, त्याच्यातनं वॉच टाईम भरपूर मिळतो. आणि शक्य असल्यास लाईव्ह पण घ्या, लाईव्हमधनं पण भरपूर व्ह्यूअर्स जुडले जातात. अनोळखी पण असतात, ओळखीचे पण असतात, त्यातनं पण ते आपल्याला सपोर्ट करतात. ज्यांचं चॅनल नाही ते पण आपल्याला सपोर्ट करतात. तर एवढंच सांगायचं होतं. आनंदाची गोष्ट आहे, म्हटलं चला शेअर करूया. मोनोटाईज झाल्यानंतर खूप आनंद वाटतो बरं का. कारण की एक आपण परीक्षा कसं 12वी 11वीची समजा 10वीची परीक्षा देतो आणि समजा आपण जर काहीच केलं नाही, त्याच्यात अभ्यासच नाही केला तर आपल्याला भीती असते ना, आपण नापास हो असं. तर ह्याच्यात पण असंच आहे, अभ्यास करायचा आहे, डेली व्हिडिओ टाकायचे आहेत, तर सक्सेस मिळणारच आहे, हे तर निश्चितच आहे. पण हार मारू नका. खरंच लेडीजना सगळ्यांना सांगण्याचा उद्देश म्हणजे खरंच हार मारू नका. मी पण पहिलं 1-1.5 वर्ष हे केलं ना, व्हिडिओ टाकायची, पण असं मी लिपसिंग करायची आधीच्या चॅनलवरती. मी असं कुणाचे बी व्हिडिओ कॉमेडीचे दिसले की लिपसिंग करायची त्याच्यावरती, मग त्याला व्ह्यूज पण एवढे यायचे नाहीत. पण आता जेव्हा माझं स्वतःचंच मी कॉमेडीचं आहे, स्वतःच मी कॉमेडी तयार करते आणि स्वतःच मी म्हणजे डबल पार्ट करते. सासूचा बी मीच पार्ट करते आणि सुनेचा बी करते, लेकीचा बी करते, नवऱ्याचं पण करते, सासऱ्यांचं पण करते, म्हणजे सगळं मी स्वतःच करते. कारण की दुसरे कोण मला मदत करणारे नाहीत, त्याच्यामुळं मी सगळं एकटीच हँडल करते. सण वगैरे आलं तर एवढं व्हिडिओ टाकणं होत नाही, कारण की प्रत्येकाच्या घरी प्रोग्राम काय ना काय असतातच. आणि मोनोटाईजच्या वेळेस कसं जास्त मी लाईव्ह घेतली ना, त्याच्यामुळं पण मला व्हिडिओ जास्त बनवणं झालं नाही. तर आणखीन बघा मला हसू येते, कारण की मोनोटाईज झालं खरंच खूपच आनंदाची गोष्ट आहे. 15 तारखेलाच झालेलं आहे माझं, पण टाकणं झालं नाही व्हिडिओ. तर खूप आनंदाची गोष्ट म्हटलं शेअर करावी. आता फक्त वाट आपण आता फक्त डॉलरची बघत आहोत. $100 झाले की मग आपलं गुगल पिन येणार. पण आता जस्ट आता आपण स्टार्ट केलं आहे, आता म्हणजे आणखीन तेवढे व्हिडिओ माझे व्हायरल नाहीत. तर प्लीज सर्व यूट्यूब फॅमिलीला रिक्वेस्ट आहे की थोडंसं व्हिडिओ बघत चला, सहकार्य करा, थोडं सपोर्टची तुमच्या गरज आहे. सपोर्ट तुमच्या सपोर्टशिवाय काही म्हणजे पुढं जाऊच शकणार नाही. तर थोडंसं सहकार्य करा, मदतीचा छोटासा हात मला दिलात ना तर खूप छान होईल. सहकार्य असंच करत राहा आणि तुमच्यामुळेच आज माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे. आणि मी तर प्रयत्न 100% केलेलेच आहेत, पण स्नेहाचा वाटा पण तुमचा पण आहे. तुम्ही बघितल्याशिवाय माझ्या चॅनलला म्हणजे वॉच टाईम वाढलेला नाही. तुम्ही सपोर्ट केलात मला. सर्व बरेच जण, जवळपास 10, 10 नाही, 20 जण तरी आहेत असे सपोर्टर आहेत माझे, की कधीही मी रात्री 2 वाजता जरी लाईव्ह चालू केले ना, तरी मला लाईव्हवरती येऊन म्हणजे सपोर्ट करून जायचे. एवढं म्हणजे निश्चिंत मी राहायची की चला आपल्याला कोण ना कोण नंतर का होईना, रात्रीला येऊन का होईना सपोर्ट करणारच आहे. पण मी अक्षरशः रात्र रात्र जागून 6 महिने मी ह्या चॅनलला हे केलेलं आहे. खूप जीवापाड प्रयत्न करून मी सक्सेस मिळवलेला आहे. झोप सुद्धा यायची नाही की का आपल्याला वॉच टाईम किती मिळतो काय नाही, म्हणून मी सतत रात्रीला पण जागी राहायची. आणि कुणाचा कमेंट जरी आला तर लगेच त्यांना thank you म्हणायची की सपोर्ट करायला आल्याबद्दल धन्यवाद. तर एक दादा मला असेच <laughs> म्हटले एकदा, तुम्ही काही झोपता का नाही असं असं म्हणून त्यांनी कमेंट केला. तर त्यांना मी सांगितलं, दादा नाही म्हटलं, झोपत असते मी, पण मला वॉच टाईम मिळवण्यासाठी मी एवढं जागी राहत असते. आणि खरंच तर मी सक्सेस मिळवलेलं आहे यातनं. तरी पण मला 5 कॉपीराईट आलेले होते. का तर मी म्हणजे दुसऱ्याचं तर मी काही वापरलेलंच नव्हतं, पण कसं काय काय सॉन्ग आलं होतं का काय माहीत नाही व्हिडिओ बनवताना वगैरे, पण 5 शॉर्ट व्हिडिओला मला कॉपीराईट आलेलं. पण सुरेश दादा म्हणून आहेत, त्यांनी ते कॉपीराईट काढून दिलं मला आणि त्यांनीच माझं चॅनल मोनोटाईज पण केलं. तर सुरेश दादानी पण शेवटी हेल्प केली मला. तर त्यांचे बी thank you बरं का सुरेश दादा, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर मनापासून धन्यवाद की तुमची पण खूप हेल्प झालेली आहे मला. तर बरेच जणांचे नावं आता घेता येत नाहीत, पण जरी मी लाईव्ह 12 वाजता जरी चालू केलेला असेल रात्रीला, तरी मला येऊन सपोर्ट करतात, त्यांचं पण मनापासून धन्यवाद. आणि सर्व यूट्यूब फॅमिलीचे खूप धन्यवाद की मला सक्सेस मिळालं, तुमच्यामुळंच मिळालं. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हटलं शेअर करूया, चला एवढंच सांगायचं होतं. आणि आणखीन थोडंसं शेअर करा, सपोर्ट करा आणि थोडंसं सबस्क्राईब पण वाढवा माझे सर्व यूट्यूब फॅमिलीला. प्लीज सबस्क्राईब वाढवा थोडेसे. चला, असंच तुमचं सतत प्रेम असू द्या, कायम असू द्या तुमचा. म्हणजे मी एक छोटी यूट्यूबर आहे, छोटी म्हणजे काय एकदम तिळा एवढी यूट्यूबर आहे. तर त्यांना तिला म्हणजे कसं तुम्हाला रुपया एवढं गोल करायचं आहे, एवढं तेवढा प्रयत्न करा माझ्यासाठी. आणि खूप आनंद आहे, एवढंच शेअर करायचं होतं, बाकी काही नाही.
हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, जीवनाचा आनंद घ्या. आणि परत एकदा यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद की माझं चॅनल मोनोटाईज करायला तुमचा स्नेहाचा वाटा आहे. तर खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य, नेहमी सहकार्य असं असू द्या तुमचं. आणि चला, बाय बाय. असंच तुमचा साथ असू द्या. आणि गुगल पिन आल्यानंतर पण मी असंच व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा तुम्हाला कळेलच की माझे $100 पूर्ण झाले. असंच गुगल पिन येत असतं, तर तेव्हा पण मी व्हिडिओ असंच बनवेन. चला, बाय बाय. सर्वांचे thank you so much. सर्वांनी खूप छान सपोर्ट केलात.